नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा हे केवळ एक गाव नाही, तर 400हून अधिक वर्षाची गौरवशाली परंपरा जपणारा एक ऐतिहासिक वारसा आहे. येथील चेतक महोत्सव आणि यात्रोत्सव जगभरातील अश्वप्रेमींसाठी एक खास आकर्षण ठरला आहे. आणि आता या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या सांस्कृतिक ठेव्याला ग्लोबल करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने धडपड सुरू केली आहे. राज्याचे पणन आणि राजशिष्टाचार मंत्री Jaykumar Rawal यांनी सारंगखेड्यात केलेल्या एका मोठ्या प्रतिपादनाने या महोत्सवाच्या भविष्याला नवी दिशा मिळाली आहे. या महोत्सवाचा इतिहास काय? Anant Ambani यांच्यासारखे उद्योजक या महोत्सवाला भेट देण्यासाठी इच्छुक का आहेत? आणि शेकडो लोकांसाठी उपजीविकेचे साधन असलेल्या या यात्रेला ग्लोबल करण्यासाठी सरकार नेमके कोणते प्रयत्न करतायत? चला पाहूया या संपूर्ण महोत्सवाचा सविस्तर आढावा. नमस्कार, मी किमया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. Sarangkheda येथील यात्रेला 400 वर्षाहून अधिक जुनी परंपरा आहे. दत्त जयंतीच्या निमित्ताने सुरू होणारा हा यात्रोत्सव आणि यात्रेनिमित्त होणारा चेतक महोत्सव हा केवळ एक धार्मिक किंवा सांस्कृतिक कार्यक्रम नाही, तर महाराष्ट्राच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा आणि पशुधनाच्या संपन्नतेचा आरसा आहे. या महोत्सवाला जगातील सर्वात मोठा अश्वमेळा आणि पशुमेळ्याची रुपेरी किनार लाभली आहे. पवित्र तापी नदीच्या तीरावर हा महोत्सव महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरात या 3 राज्यांना व्यापून आपला डौल कायम ठेवतो. नुकतेच दत्त जयंती निमित्त सुरू झालेला यात्रोत्सव आणि चेतक महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी राज्याचे पणन आणि राजशिष्टाचार मंत्री Jaykumar Rawal यांनी महत्त्वपूर्ण प्रतिपादन केले. मंत्री रावल म्हणाले की पिढ्यानपिढ्या आपल्या सांस्कृतिक ठेवा जपणारी ही यात्रा आणि चेतक महोत्सवाला ग्लोबल करण्यासाठी महाराष्ट्र शासन प्रयत्नशील आहे. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, चेतक महोत्सवाचे प्रमुख आयोजक जयपाल सिंग रावल यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मंत्री Jaykumar Rawal यांनी या महोत्सवाला आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याच्या प्रयत्नांमागे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचेही मोठे योगदान असल्याचे स्पष्ट केले. रावल यांनी आठवण करून दिली की Devendra Fadnavis हे पर्यटन मंत्री असताना त्यांनी चेतक महोत्सवाला ग्लोबल करण्यासाठी तसेच येथील धार्मिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक पर्यटनाला चालना देण्यासाठी विशेष प्रयत्न केले होते. या प्रयत्नाचे फलित म्हणून सलग 3 वर्ष या यात्रेचे उद्घाटन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केले होते, ज्यामुळे या महोत्सवाला राज्याच्या नकाशावर विशेष स्थान मिळाले. चेतक महोत्सवाला ग्लोबल करण्यासाठी योजना नेमकी काय? या योजनेचा उद्देश केवळ अश्वमेळ्याला प्रसिद्धी देणे नाही, तर सारंगखेडा परिसरातील पर्यटनाला प्रोत्साहन देणे, तापी नदीचा परिसर, येथील ऐतिहासिक वारसा आणि यात्रेतील विविध सांस्कृतिक आणि कृषी आधारित पैलू जगभरातील पर्यटकांपर्यंत पोहोचवणे हा यामागचा मुख्य उद्देश आहे. चेतक महोत्सवाचे आकर्षण केवळ सामान्य नागरिकांसाठीच नाही, तर भारतातील सर्वात मोठ्या उद्योजकांसाठीही खुणावते.
हे एका मोठ्या घोषणेने सिद्ध झाले. मंत्री रावल यांनी सांगितले की महोत्सवाला अधिक प्रभावशाली आणि व्यापक करण्यासाठी सतत प्रयत्नशील असलेल्या चेतक महोत्सव समितीचे जयपाल सिंग रावल यांच्या अथक प्रयत्नांमुळे हा महोत्सव आता भारतीयांसह जगभरातील पर्यटकांना आकर्षित करतोय. या संदर्भात त्यांनी एक महत्त्वाची माहिती दिली. प्रसिद्ध उद्योजक Anant Ambani यांची या महोत्सवाला भेट देण्याची इच्छा आहे. एका मोठ्या उद्योजकाची उपस्थिती या महोत्सवाच्या आंतरराष्ट्रीय महत्त्वावर शिक्कामोर्तब करते. या महोत्सवावर हजारो लोकांची उपजीविका अवलंबून आहे. मसाल्याचे पदार्थ विकणारे, शेतीचे अवजारे विकणारे आणि विविध खाद्यपदार्थ विकणारे अनेक लोक या यात्रेला त्यांच्या वार्षिक उत्पन्नाचे साधन मानतात. त्यामुळे या महोत्सवाला ग्लोबल करणे म्हणजे केवळ संस्कृतीचे जतन करणे नसून या हजारो स्थानिकांच्या उपजीविकेला बळ देणे. उद्घाटन समारंभात मंत्री Jaykumar Rawal यांच्या हस्ते चेतक महोत्सवाचे विधिवत उद्घाटन करण्यात आले आणि त्यांनी महोत्सवातील विविध अश्वांची पाहणी देखील केली. 400 वर्षांची परंपरा, 3 राज्यांना जोडणारी भूमी आणि आता सरकारी पातळीवर ग्लोबल करण्याची इच्छा, यामुळे सारंगखेडाचा चेतक महोत्सव एक आधुनिक पर्यटन स्थळ बनण्याच्या दिशेने वाटचाल करतोय. शासनाच्या या प्रयत्नांमुळे अश्वमेळा अधिक व्यापक होईल यात शंका नाही. सारंगखेडा चेतक महोत्सवाला ग्लोबल करत असताना यात्रेला 400 वर्षाचा ऐतिहासिक आणि ग्रामीण बाजू जपून ठेवणे तसेच पर्यटन आणि स्थानिक उपजीविका वाढवणे या दोन्ही गोष्टींचा समतोल राखण्यासाठी प्रशासनाने नेमक्या कोणत्या उपाययोजना करणे गरजेचं आहे? या महत्त्वाच्या सांस्कृतिक आणि आर्थिक विषयांवर तुमचं काय मत आहे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Bol MH YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.